नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Rupali Chavan educational video या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण आपल्याला ज्या मराठी, गणित आणि इंग्रजी विषयाच्या कार्यपुस्तिका उपलब्ध झालेल्या आहेत, त्यातील कृती कशा पूर्ण करायच्या या संदर्भातील व्हिडिओ बघत आहोत. यामध्ये आपण मराठीसाठीच्या शिकू आनंदे, गणितासाठी करूया मैत्री गणिताशी आणि इंग्रजीसाठीच्या माय इंग्लिश वर्कबुक अशा प्रकारचे व्हिडिओ यापूर्वी बनवलेले आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल आणि तुम्हाला इयत्ता पहिली ते पाचवी या कार्यपुस्तिकेसंदर्भात काही अडचणी असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही ते सर्व व्हिडिओ पाहू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण द्वितीय सत्रातील पहिला पाठ चित्रवाचन व यातील कृती कशा सोडवायच्या हे बघणार आहोत. यामध्ये बघा, पहिल्या क्रमांकाची कृती आहे ओळखा पाहू मी कोण. दोन अक्षरी माझे नाव, काम करतो नाकाने, भले मोठे शरीर माझे, चालतो नेहमी डौलाने. बघा, या ठिकाणी याचं उत्तर आहे हत्ती. त्यानंतर कधी पाण्यात पोहतो, कधी जमिनीवर चालतो, ढालीसारखी माझी पाठ, सांगा पाहू मी कोण. हा आहे कासव. पाण्यात पोहतो, जमिनीवरही राहतो, उड्या मारत पुढे चालतो, डराव डराव आवाज करतो. हा कोण आहे? बेडूक. त्यानंतर बघा, आपली पुढची कृती आहे कृती क्रमांक 2, चित्र पहा, उत्तरे लिही. आपल्याला या ठिकाणी चित्र दिलेलं आहे. या चित्राचं बारकाईने निरीक्षण करून आपल्याला या संदर्भात विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. यामध्ये पहिला प्रश्न आहे बघा, चित्रामध्ये दिसणारे पक्षी व प्राणी ओळख व त्यांची नावे लिही. या ठिकाणी आपल्याला पक्ष्यांची नावं लिहायची आहेत, तर या ठिकाणी प्राण्यांची नावं लिहायची आहेत. बघा, या ठिकाणी पक्षी आहेत. पक्षी आहेत बघा घुबड आणि बगळा. त्यानंतर बघा, प्राणी आहेत हत्ती, सिंह, जिराफ, माकड. याचबरोबर हरिण. चित्रातील कासव सशासोबत काय बोलत असेल असे तुला वाटते ते लिही. बघा, या ठिकाणी तुम्ही चित्रात बघू शकता, हा ससा या कासवाशी काय बोलत असेल याची कल्पना करून तुम्हाला लिहायचं आहे. बघा, आपल्या सर्वांना ससा आणि कासवाची गोष्ट माहीत आहे. त्यामध्ये ते दोघं शर्यत लावतात. या ठिकाणी ते दोघंही शर्यत नदीजवळ बसून विचार करायला लागले, तर मग आपण या ठिकाणी कल्पना करू शकतो की कासव सशाला म्हणत असेल, चल आपण आता पाण्यातून जाण्याची शर्यत लावू. त्यानंतर पुढची कृती आहे कृती क्रमांक 3. चित्रात दिसणाऱ्या प्राण्यांची नावे खालील तक्त्यात लिही. या ठिकाणी आपल्याला जमिनीवर राहणारे प्राणी, यामध्ये बघा हत्ती, हरिण, सिंह. पाण्यात राहणारे प्राणी मगर, मासा, बेडूक. झाडावर राहणारे प्राणी माकड, घुबड. त्यानंतर पुढची कृती दिलेली आहे कृती क्रमांक 4. चित्रात दिसणारे प्राणी एकमेकांशी काय बोलत असतील ते लिही. या ठिकाणी बघा सिंह आणि हत्ती. या ठिकाणी बघा, या ठिकाणी असणारा सिंह हत्तीला काय म्हणत असेल? हत्ती दादा, तुम्ही फार भारदस्त दिसता. यावर हत्ती म्हणतात, मी जरी भारदस्त दिसत असलो तरी तुम्ही जंगलाचे राजे आहात. या व्यतिरिक्त तुम्ही कल्पना करून या ठिकाणी लिहू शकता. मगर आणि बेडूक. काय बेडूक दादा, पाण्यात उतरायचं नाही का?
हो, थोडं थांबून येतो. हरिण आणि माकड. या ठिकाणी बघा, हरिण माकडांना म्हणत असेल, माकड दादा, ती फळं आमच्यासाठी देखील आणाल का? आमच्यासाठी देखील आणा. हो, आणतो. बघा, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या पद्धतीने या ठिकाणी विचार करून हा संवाद लिहू शकता. त्यानंतर पुढची कृती, खाली दिलेले प्रश्न वाच व योग्य पर्यायाला गोल कर. चित्रातील फक्त पाण्यात राहणारा प्राणी कोणता? बगळा, बेडूक, मासा, मधमाशी. या ठिकाणी फक्त पाण्यात राहणारा प्राणी आहे मासा. चित्रातील पक्षी कोणता? बगळा, बेडूक, सिंह, हरिण. पक्षी आहे बगळा. चित्रातील मान नसणारा प्राणी कोणता? या ठिकाणी बगळ्याला मान असते, बेडकाला, सिंहाला देखील मान असते, हत्तीला देखील मान असते. या ठिकाणी मान नसणारा प्राणी आहे बेडूक. चित्रातील कोणता प्राणी पाण्यात व जमिनीवर राहतो? या ठिकाणी बघा, ससा, बेडूक, मासा आणि माकड. यामध्ये बेडूक हा असा प्राणी आहे जो की पाण्यातही राहतो आणि जमिनीवर देखील राहतो. सर्वात मोठी मान असणारा प्राणी कोणता? माकड, ससा, जिराफ, गोगलगाय. या ठिकाणी सर्वात मोठी मान असते जिराफ. चित्रातील सर्वात हळू चालणारा प्राणी कोणता? या ठिकाणी बघा, ससा, कासव, गोगलगाय, हरिण. सर्वात हळू चालणारा प्राणी आहे गोगलगाय. झाडावर राहणारा प्राणी कोणता? जिराफ, ससा, माकड, कासव. माकड. कृती क्रमांक 6, विचार कर व लिही. मधमाशा मध कोठून गोळा करत असतील? मधमाशा मध फुलांमधून गोळा करत असतील. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, माकडे झाडावर कशासाठी उड्या मारत असतील? माकडे झाडावर फळांसाठी उड्या मारत असतील. गोगलगाय कोठे राहत असेल? गोगलगाय जमिनीवर राहत असेल.
बगळ्याच्या लांब चोचीमुळे त्याला काय फायदा होत असेल? बगळ्याच्या लांब चोचीमुळे त्याला मासे पकडता येत असतील. बघा, अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी 6 कृती पूर्ण केल्या. सातवी कृती आहे खाली दिलेल्या प्राण्यांचे आवाज काढ. सिंह, बेडूक, मधमाशी आणि हत्ती या प्राण्यांचे आवाज तुम्हाला तुमच्या शिक्षकांना काढून दाखवायचे आहेत. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 16व्या क्रमांकाची कविता चुलीवरची खीर व त्यातील सर्व कृती.